You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
बाळासाहेब थोरात यांच्या त्या खंदे समर्थकाला अटक. अहमदनगरमधून आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. बातमी आहे नगर अर्बन बँक घोटाळ्याबाबत. या बँकेच्या घोटाळ्याचे सूत आता लांबतच चालले आहेत. आता या घोटाळ्यात आणखी एक मोठी कारवाई करण्यात आली असून संगमनेरमधून या घोटाळ्यातला एक मोठा मासा पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. मिळालेल्या माहितीनुसार संगमनेरचे प्रख्यात उद्योजक आणि अमृतवाहिनी बँकेचे माजी चेअरमन अमित पंडित यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र या कारवाईमुळे आगामी काळात नगरचे राजकारण तापण्याची शक्यता व्यक्त होत आहे. पोलिसांनी नगर अर्बन बँक घोटाळ्यात कारवाई करत ज्या अमित पंडित यांना अटक केली आहे ते बाळासाहेब थोरात यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. खरे तर निवडणूक आयोगाने आगामी अठराव्या लोकसभेसाठी निवडणुकांची घोषणा केली आहे. निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. आता नियोजित वेळापत्रकाप्रमाणे निवडणुका होणार आहेत. मात्र ऐन लोकसभा निवडणुकांच्या पूर्वीच संगमनेरमधील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या एका खंदे समर्थकाला नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणात गजाआड करण्यात आले आहे. त्यामुळे या कारवाईच्या टायमिंगवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होणे स्वाभाविक आहे. निवडणुकीच्या पूर्वीच बाळासाहेब थोरात यांच्या खंदे समर्थकाला अटक झाली असल्याने याचे राजकीय पडसाद लवकरच उमटणार आहेत. नगर अर्बन बँकेचा हा घोटाळा तब्बल दोनशे पन्नास कोटी रुपयांपेक्षा अधिकचा आहे. दरम्यान या घोटाळ्याच्या तपासात बनावट कागदपत्रांसह मिळकतीचे दाखले आणि दस्त सादर करून संस्थेची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक झाल्याचे उघडकीस आले आहे. यामुळे आता या महाघोटाळ्यात समाविष्ट असलेल्या संचालकांसह या प्रकरणामध्ये ज्या कर्जदारांचा समावेश आहे त्यांना देखील गजाआड केले जाऊ लागले आहेत. याचाच एक भाग म्हणून संगमनेर शहर पोलिसांनी उद्योजक आणि अमृतवाहिनी बँकेचे माजी चेअरमन अमित पंडित यांना अटक केली आहे. त्यांना त्यांच्या घरातूनच अटक करण्यात आली असून विशेष म्हणजे ज्यावेळी पोलिसांना पंडित यांना अटक करण्याचे आदेश मिळाले तेव्हापासून पंडित यांचा मोबाईल बंद होता. त्यांचा कुठेच तपास लागत नव्हता. मात्र दुपारी पोलिसांनी त्यांच्या घरावर छापा टाकला. संपूर्ण घर तपासले, मात्र पंडित सापडत नव्हते. तथापि पोलिसांना त्यांच्या सूत्रांच्या हवाल्याने पंडित त्यांच्या घरातच असल्याचे समजले होते. त्यामुळे पोलिसांनी घराची कसून चौकशी घेतली आणि पंडित हे त्यांच्या बेडरूममध्येच सापडलेत. ते नाट्यमय पद्धतीने बेडरूममध्ये लपून बसले होते. पोलिसांनी पंडित यांना अटक केली. शिवाय त्यांच्या घरासह त्यांच्या पेट्रोल पंपाचीही झाडाझडती घेण्यात आली. पोलिसांची ही कारवाई मात्र सहकार क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी ठरत आहे. एकंदरीत या कारवाईमुळे या घोटाळ्याच्या तपासाला गती मिळणार असून दुसरीकडे या कारवाईत ऐन निवडणुकीपूर्वीच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या खंदे समर्थकाला अटक करण्यात आली असल्याने यावर राजकारण देखील तापणार आहेत. तर स्वाभाविकच या कारवाईच्या टायमिंगवर आता प्रश्नचिन्हही उपस्थित होणार आहेत. Bureau report, A T V news, Sangamner.